कर्करोगाच्या बाबतीत सर्जरी नेमकी कशी केली जाते आणि ती अ, कितपत सेफ असते?
आता ना खूपसा जेव्हा मी के एममध्ये मी शिकलो, मग पुढे आठ वर्ष इंग्लंडला होतो, यू एसमध्ये होतो, त्यावेळेला आम्हाला एक फेमस सांगायचे की big surgeons make big incision. म्हणजे जेवढं तुम्ही मोठं पोट कापाल तेवढे तुम्ही जास्त मोठे सर्जन्स. नाही पंचवीस टाकेचं ऑपरेशन, खेडेगावात म्हणतात ना तीस टाकेचं ऑपरेशन झालं.
हो.
आता उलटं झालं आहे, जेवढं तुम्ही तुमच्यात कौशल्य आहे तेवढं इन्सिजन कमी.
हं.
आता पुष्कळ सत्तर टक्के माझी सर्जरी लॅप्रोस्कोपिक म्हणजे बेंबीतनं दुर्बीण टाकून किंवा रोबोटिक सर्जरी असते. जो रोबोटिक रोबोट सर्जरी करतो मी ओटीत रोबोटला कंट्रोल करतो. सो हे मोठं चेंज झालं आहे की त्याच्यामुळे आता फंक्शनल सर्जरी.
ओके. हं, हं.
पूर्वी आता बायकांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असायचा, स्तनाचा कॅन्सर, आणि तो कर्करोग झाला की आम्ही पूर्ण ब्रेस्ट काढायचो आणि खाकीतल्या गाठी काढायचो.
हं, हं. हं.
सो त्याच्यामुळे सायकोलॉजिकल कॉस्मेटिक इश्यूज खूप यायचे पेशंटला, किंवा बऱ्याच वेळेला हल्ली यंग एजमध्ये स्तनाचा कॅन्सर कर्करोग होतो आणि एक ब्रेस्ट काढल्यामुळे मग त्या पेशंटच्या सायकॉलॉजीवर पण खूप फरक पडतो.
हो, हो, हो.
आता cancer surgery is moving towards functionality. म्हणजे कॅन्सर तर बरं करायचा, पण त्या बाईचा किंवा पुरुषाचा नंतर आयुष्यावर काय इफेक्ट होतो तो कमी करायचा. म्हणजे आता पुष्कळ ऑलमोस्ट पन्नास टक्के breast cancer surgery breast conserving surgery झाली आहे.
वाह!
आम्ही पाच सेंटीमीटर ब्रेस्टचा पार्ट काढतो आणि उरलेला ब्रेस्ट ठेवतो, कारण की तुम्ही किती प्लास्टिक सर्जरी करा, इम्प्लांट घाला, देवानी दिलेला जो नॅचरल कर्व आहे तो कुठलाही सर्जन करू शकत नाही.
हं.
सो आपण बऱ्याच वेळेला फोकस फक्त सर्वायवल कॅन्सर काढणे ह्याच्यावर होता.
बरोबर.
आता त्यासोबत पेशंटच्या सायकॉलॉजीवर इम्पॅक्ट काय होतो किंवा फायनली त्या बाईला एक ब्रेस्टनी एक मेंटल इम्पॅक्ट खूप असतो.
बरोबर आहे. हो, हो.
बऱ्याच वेळेला आता तीस पस्तीस वर्षाच्या बायकांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर निर्माण व्हायला लागला आहे. हे कॅन्सर्स खूप यंग यंग लोकमध्ये व्हायला लागले.
हं.
त्यामुळे या गोष्टींचा सायकॉलॉजी अँड फंक्शनॅलिटीवर इम्पॅक्ट काय होतो आता खूप विचार आम्ही करतो आणि खूप सायन्स त्याकडे जात आहे आता.
किती छान आहे, म्हणजे खूपच नव्याने कळतंय की इतकं सायकॉलॉजी आणि मेंटल हेल्थ खूप महत्त्वाची आहे त्या पेशंटची.
कारण की ना खूपशा बायकांना हे ब्रेस्ट काढल्यामुळे डिप्रेशन येतं. काही वेळेला आम्ही ओव्हरीज काढतो ब्रेस्ट कॅन्सरमध्ये. एक particular genetic type of breast cancer असतो ज्याच्यामुळे ओव्हरीमध्ये निघायला झालं इस्ट्रोजन, आणि त्या बाईचं दोन्ही ओव्हरीज आम्ही काढतो. इमॅजिन तीस पस्तीस वर्षाच्या बाईला तुम्ही दोन्ही ओव्हरीज काढता, तिचे पिरियड बंद होणार, हॉर्मोन जाणार, स्किनचं टर्गर चेंज होणार, सगळंच बदल.
खरं. सगळं इम्पॅक्ट होणार.
सडनली तुम्ही मिनोपॉझल होता. पण बाईला जेव्हा पिरियड जातात ते अचानक कधी जात नाहीत, ते जर चाळीस ते पन्नास वर्षापर्यंत हळूहळू पिरियड्स, हळूहळू हॉर्मोन्स कमी व्हायला लागतात.
बरोबर.
आणि एक पस्तीस वर्षाच्या बाईच्या ओव्हरी काढले की इस्ट्रोजन शून्य होतं, सेक्शुअल ड्राईव्ह जाते, skin changes, vagina becomes dry, huge impact होतो.
हं.
आणि वीस वर्षापूर्वी ऑनेस्टली फार ह्याच्याबद्दल विचार नसायचा.
हं.
विचार असायचा ती बाई जगली पाहिजे, कॅन्सर परत नाही आला पाहिजे. आता आम्ही हेही विचार करतो की तिचं आयुष्याची क्वालिटी काय राहणार, कसं आपण क्वालिटी सुधारू शकतो, कसं सायकोलॉजिकल इम्पॅक्ट कमी करायचा.
वाह! वाह! स्त्रियांना हे ऐकून खरंच खूप आनंद होईल, की आता अ, विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे आणि इतकं आणि तुम्ही हे तुमच्या स्टुडंट्सला सुद्धा शिकवताय.
शंभर टक्के.
त्यामुळे आता पुढच्या जनरेशन सगळे यावर ऑलरेडी मेंटल हेल्थवरती विचार करतातच.